नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर महाज्योती मोफत टॅब योजनेची खात्रीशीर माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाते, त्यामुळे आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपले व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल आजच जॉईन करून ठेवा. तर संपूर्ण महाराष्ट्रामधील जे विद्यार्थी इयत्ता अकरावीमध्ये विज्ञान शाखेमध्ये यावर्षी प्रवेश घेणार आहेत, तर अशा सर्वच विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. अनेक विद्यार्थी आपल्याला व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल या ठिकाणी विचारत आहेत की अजून अकरावीची प्रवेश प्रक्रिया आहे, साधारणतः सव्वीस जूनला जी मेरिट लिस्ट आहे ती लागणार आहे. सव्वीस जून नंतर आम्हाला जे अकरावीचे प्रवेश आहेत ते घेता येणार आहेत आणि अकरावीचे प्रवेश झाल्यानंतरच बोनाफाईड सर्टिफिकेट असेल किंवा पावती आहे ती मिळणार आहे. परंतु या विद्यार्थ्यांसाठी मुदत वीस जूनपर्यंत होती. आता सगळ्यांसाठी आनंदाची बातमी, आता ही मुदत वाढ झालेलीच आहे. आपण यापूर्वी सांगितलेलं होतं की महाज्योती मोफत टॅब योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना मुदतवाढ होणार आहे. तर सर्वांची प्रतीक्षा संपलेली आहे. फायनली महाज्योती मोफत टॅब योजनेअंतर्गत जी मुदतवाढ आहे ती झालेली आहे. तर ही मुदतवाढ वीस जुलैपर्यंत झालेली आहे. आपल्या स्क्रीनवरती आजच नुकतंच प्रसिद्ध झालेलं परिपत्रक तुम्ही पाहू शकता. तर या परिपत्रकामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी यापूर्वी अर्ज केले होते अशा विद्यार्थ्यांना फॉर्म एडिट करण्याची सुविधा देखील देण्यात आली आहे. याच्यामध्ये नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र असेल किंवा कास्ट सर्टिफिकेट असेल किंवा बोनाफाईड असेल किंवा पावती असेल, जर तुम्हाला अपडेट करायची असेल तर तुम्ही ती अपडेट करू शकता. तर अशा प्रकारे आजची ही सगळ्यात महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. सगळ्या महाराष्ट्रातील जे विद्यार्थी दहावीची परीक्षा यावर्षी उत्तीर्ण झालेले आहेत, जे विज्ञान शाखेमध्ये प्रवेश घेणार आहेत, ज्यांना महाज्योती मोफत टॅब योजनेअंतर्गत अर्ज करायचा आहे, तर अशा विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी असणार आहे. तर अशा प्रकारे वीस तारखेपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. वीस जुलैपर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. त्यामुळे त्यामुळे सगळ्यांना एकच विनंती, प्रतीक्षा करा. जोपर्यंत प्रॉपर डॉक्युमेंट तुमच्याकडे येत नाही तोपर्यंत फॉर्म भरू नका. आता वीस तारखेपर्यंत मुदतवाढ झालेली आहे. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजना संदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.